आपण पाहत आहात मातरम न्यूज मिरजेत परप्रांतीय कामगाराला नशेखुरांनी जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केले आहे हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद शंकर सुभाष मगदुम राहणार देसाई इंगळी तालुका चिकोडी जिल्हा बेळगाव असे जखमी तरुणाचे नाव आहे हा परप्रांतीय कामगार जिनत कनेक्शन जवळ कट्ट्यावर झोपण्यासाठी आला असता दोन तरुणांशी त्याचा वाद झाला यावेळी झालेल्या वादातून नशेखोर एका तरुणाने धारदार शस्त्राने त्याच्या गळ्यावर वार करून जखमी केले हा सर्व प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे हल्लेखोर दोघे तरुण यावेळी पसार झाले असून जखमी शंकर मगदुम याला मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे याबाबत मिरज शहर पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी पोलीस फौसपाटा दाखल झाला होता मिरज शहर पोलिसात आरोपीच्यावर गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू असून हल्लेखोर तरुणांचा पोलीस शोध घेत आहेत अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा